येत्या चोवीस नोव्हेंबरला राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन, शिक्षकांचा इशारा. सेवेत असणाऱ्या प्राथमिक शिक्षकांनी लागू करण्यात आलेल्या टी ई टी परीक्षेमध्ये विरोधात आज कोल्हापुरात हजारो शिक्षकांनी रस्त्यावर उतरून एल्गार पुकारलेला आहे. KOLHAPUR जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने ऐतिहासिक दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला. आमदार जयंत आसगावकर, शिक्षक नेते दादा लाड, भरत रसाळे यांच्या नेतृत्वाखाली हा सग मोर्चा काढून टी ई टी परीक्षा निर्णयाचा निषेध नोंदवण्यात आलेला आहे आणि यावेळी टी ई टी परीक्षेचा निर्णय रद्द करण्यासाठी राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार या याचिका दाखल करावी, अन्यथा येत्या चोवीस नोव्हेंबरला राज्यव्यापी शाळाबंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या मोर्चात KOLHAPUR जिल्ह्यातील हजारो शिक्षक, शिक्षिका, अनेक शिक्षक संघटना सहभागी झाल्या होत्या.
नाही, याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जो टी ई टीचा निर्णय झाला त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करणं गरजेचं होतं. या अनुषंगानं चार ऑक्टोबरला मोर्चा राज्यभर आयोजित केला होता आणि त्यावेळी मंत्री महोदयांनी एक तारखेला आम्हाला शब्द आश्वासन दिलं होतं की सोळा ऑक्टोबरपर्यंत आम्ही पुनर्विचार याचिका दाखल करतोय, परंतु याबाबत कुठलीही कारवाई शासनाने केलेली नाही. आणि या अनुषंगानं शासनाचा निषेध करणं असेल किंवा शासनाला त्या ठिकाणी हे याचिका दाखल करण्यास भाग पाडणं असावं यासाठी राज्यभर मोर्चे आयोजित केलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून KOLHAPUR जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं आठ तारखेला म्हणजे आज शनिवारी हा भव्य मोर्चा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये प्राथमिकपासून ते उच्च शिक्षणापर्यंत सगळ्या संघटनांचे प्रतिनिधी या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत आणि या अनुषंगानं जर शासनानं त्या ठिकाणी याचिका अद्यापही दाखल नाही केली तर येणाऱ्या चोवीस तारखेला राज्यभर शाळा बंद आंदोलन आम्ही करून शाळा बंद करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.